चिंतक, परंतु वाटचाल चालू झाली.
सुटला.
रोख रक्कम एक लाखाकडं.
सुटला. चोराडकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये एक गाडी बाद झाली आणि नऊ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतो बिगर प्रवेशीच्या मैदानातला पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर मधल्याच रानाला सुंदर टाप टाकला आणि सुंदरच निर्वाद वर्चस्व.
दोन निकाल द्यायचे, दोन.
काढले पण निकाल त्याने. फक्त असे जे मध्ये येतात का नाही पळत, ते परत पुढल्या फेरीला अजिबात आले नाही पाहिजेत. निकाली पंच आता सुट्टा होता म्हणून जमला.
या सगळे बाहेरून या.
ज्याला घासाघीस होणार आहे त्याला निकाल द्यायला आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे. सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल. आता आज क्रमांक पाच व धावलेली गाडी साई आस्था हर्षद शेठ भिलारे रायगाव पैलवान योगेश बघा शिरसुबळ ऋषीबाई अपारे किरण सेठ वाघशिर्डीकरांचा वजीर आणि सुंदर ही गाडी फायनल साठी पाहता ठरली. आणि तास क्रमांक सहा व धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप नेवडी तडसर यांचा गणाभाव आणि अभिजित लक्ष्मण कांबळे वादर यांचा बवाल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर.